कट्टर हिंदुत्व हे मी स्वीकारलेलं कर्तव्य आहे, असं अहिल्यानगर शहराचे आमदार संग्राम जगताप यांनी म्हटलंय. राष्ट्रवादी congress अजित पवार गटाची भूमिका ही माझी जबाबदारी आहे आणि हिंदुत्व हे माझं कर्तव्य आहे. त्यामुळे जबाबदारी आणि कर्तव्य या दोन्ही भूमिका मी पार पाडेल, असं सांगत अहिल्यानगर शहराचे आमदार संग्राम जगताप यांनी हिंदुत्वाच्या मुद्द्यावर आपण ठाम असल्याचं स्पष्ट केलंय. अहिल्यानगर जिल्हा सरकारी रुग्णालयातील अत्याधुनिक कार्डियाक कॅथलॅब युनिटचं लोकार्पण आमदार संग्राम जगताप आणि माजी खासदार सुजय vikhe यांच्या हस्ते करण्यात आलं. तत्पूर्वी आमदार जगताप पत्रकारांशी बोलत होते. पक्षाच्या विचारधारेपेक्षा कट्टर हिंदुत्वाची वेगळी भूमिका स्वीकारल्याच्या पार्श्वभूमीवर पक्षाचे प्रमुख तथा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आमदार संग्राम जगताप यांना सल्ला दिला होता. याकडे लक्ष वेधलं असता आमदार जगताप म्हणाले, पक्षाच्या भूमिकेसंदर्भात मतदारसंघातील मतदारांनी माझ्यावर जबाबदारी दिली, निवडून दिलं, ते मी पार पाडतोच आहे. मात्र हिंदुत्व हे माझं कर्तव्य आहे, ते देखील मी पार पाडतोय. मतदारांनी टाकलेली जबाबदारी आणि मी स्वीकारलेलं कर्तव्य मला दोन्ही पार पाडायचंय. Bureau report, news today 24, Ahilyanagar.